अंबड येथे बस स्थानकात पोलीस चौकीची दीर्घकालीन मागणी अखेर पूर्ण झाली असून आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी नव्या पोलीस चौकीचे दिमाखदार उद्घाटन पार पडणार आहे. आता प्रवासी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार तसेच व्यापारी वर्ग यांची अनेक दिवसापासूनची ही प्रमुख मागणी होती. बस स्थानक परिसरात वाढती वर्दळ, चोरीच्या घटना व प्रवाशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न लक्षात घेता येथे कायमस्वरूपी पोलीस चौकी असावी अशी मागणी सातत्याने करण्यात येत होती. या मागणीसाठी शहरातील व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, वकील, डॉक्टरी, पत्रकार मंडळी यांनी पाठपुरावा करून प्रशासनाकडे वारंवार निवेदने दिली होती. अखेर त्यांच्या प्रयत्नाला यश आले आहे. तर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी अंबड बस स्थानकात पोलीस चौकी उभी राहिल्याने प्रवाशांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडणार असून यावेळी पोलीस चौकी उतरताना पोलीस स्टेशनचे अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यशवंत मुंडे, विजयानंद केंद्रे तसेच त्यांचे गृहरक्षक दलाचे दलाचे इतर सहकारी यांची उपस्थिती होती. यासोबत आगार प्रमुख यांची उपस्थिती लाभली होती. नवीन पोलीस चौकीमुळे बसस्थानक परिसरात कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत होणार असून प्रवासाच्या सुरक्षतेला मोठा दिलासा मिळणार आहे. शहरवासी यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नाला अखेर यश मिळाल्याने सर्व स्तरातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
मी आगार व्यवस्थापक अंबड आगार येथे कार्यरत आहे. अ, आमच्या बसस्थानकावर अ, जे चोरीचे वगैरे प्रकार होत होते त्या संदर्भात मी आम्ही पोलीस स्टेशन मार्फतकडे बरंच पत्रव्यवहार केला. त्यांच्या साहेबांचा, पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक साहेबांचा तसेच अ, पोलीस कर्मचाऱ्यांचा खूप आम्हाला अगोदरपासूनच अ, सहकार्य होतं. त्यांच्याशी प- पाठपुरावा केल्यानंतर आणि त्यांच्या सहकार्याने आम्हाला आज रोजी अ, पोलीस चौकीची मदत मिळाली आहे. त्याच्याने खूप काही अ, फरक पडणार आहे. जे आमच्या प्रवाशांच्या तक्रारी होत्या त्या बऱ्यापैकी खूप कमी होणार आहेत आणि ते मला विश्वास आहे की आमचे अ, म्हणजे जे पोलीस मित्र आहेत आमचे, ते आम्हाला खूप सहकार्य करून आम्हाला तक्रार निवारण करण्यात खूप मदत करतील.
तुमचं नाव?
संदीप साठे.